नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या योजनेशी संबंधित संपूर्ण माहिती देणार आहे. ही योजना काय आहे, याचा लाभ कोणत्या लोकांना मिळू शकतो, अनुदान किती आणि कसे मिळते, यासाठी कोणत्या अटी आणि नियम आहेत, कोणती कागदपत्रे लागतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, यासाठी अर्ज कसा करायचा, ऑनलाईन की ऑफलाईन, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या याच एका व्हिडिओमध्ये मिळतील. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजना आणि सरकारी जी आरची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. नमस्कार. बऱ्याच लोकांचं स्वप्न असते की त्यांचा स्वतःचा एक छोटा व्यवसाय असावा. काही लोक जे आधीपासून व्यवसाय करत आहेत त्यांना तो पुढे वाढवायचा आहे. पण यात सर्वात मोठी समस्या काय येते? भांडवल म्हणजेच पैसे. जेव्हा आपण बँकेत कर्ज घेण्यासाठी जातो तेव्हा बँक आपल्याकडे तारण किंवा गॅरंटी मागते, म्हणजेच कर्जाच्या बदल्यात काहीतरी गहाण ठेवा. आता अशा परिस्थितीत सामान्य माणसाने काय करावे? पण काळजी करू नका, याच प्रश्नाचे शानदार उत्तर भारत सरकारकडे आहे आणि त्या योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मुद्रा योजनेबद्दल ए टू झेड माहिती देणार आहे. मुद्रा कर्ज काय आहे, ते कोणाला मिळते, किती मिळते आणि सर्वात महत्त्वाचे, यासाठी अर्ज कसा करायचा. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुद्रा योजना काय आहे सर्वात आधी समजून घेऊया. मुद्रा काय आहे? मुद्राचा फुल फॉर्म आहे Micro Units Development and Refinance Agency. सरळ भाषेत सांगायचे तर जे छोटे व्यापारी आहेत, दुकानदार, फळ विकणारे, छोटे कारखानेवाले, सलून चालवणारे, ज्यांना बँक सहज कर्ज देत नाही, अशा लोकांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आणि त्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे फंड the unfunded. मित्रांनो, मुद्रा योजनेचे वैशिष्ट्य हे आहे की यात तुमच्या गरजेनुसार कर्जाला तीन श्रेणींमध्ये विभागले गेले आहे. शिशु कर्ज. जर तुम्ही तुमचा व्यवसाय अगदी नवीन सुरू करत असाल किंवा तुम्हाला सुरुवातीला थोड्या पैशांची गरज असेल तर तुम्हाला शिशु कर्ज मिळते. यात तुम्हाला पन्नास हजार रुपयेपर्यंतचे कर्ज मिळू शकते. दोन. किशोर कर्ज. जर तुमचा व्यवसाय आधीपासून सुरू आहे आणि तुम्ही तो थोडा वाढवू इच्छिता, दुकानात नवीन माल भरायचा आहे किंवा नवीन मशीन घ्यायची आहे, तर यासाठी किशोर कर्ज मिळते. यात पन्नास हजार रुपये ते पाच लाख रुपयेपर्यंतचे कर्ज मिळू शकते. तीन. तरुण कर्ज. जर तुमचा व्यवसाय चांगला चालत असेल आणि तुम्ही त्याला मोठ्या स्तरावर घेऊन जाऊ इच्छिता, नवीन शाखा उघडू इच्छिता किंवा अधिक प्रमाणात माल खरेदी करू इच्छिता, तर तरुण कर्जाअंतर्गत पाच लाख रुपये ते दहा लाख रुपयेपर्यंतचे कर्ज मिळू शकते.
मुद्रा योजनेचे फायदे आणि वैशिष्ट्ये. या योजनेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य हे आहे की दहा लाख रुपयेपर्यंतच्या कर्जासाठी तुम्हाला बँकेत कोणतेही तारण म्हणजेच घर, जमीन किंवा सोने गहाण ठेवावे लागत नाही. सरकार स्वतः तुमच्या कर्जाची हमी घेते. हे कर्ज फक्त व्यावसायिक वापरासाठी आहे, जसे नवीन मशीन घेणे, कच्चा माल खरेदी करणे किंवा दुकान चालवण्यासाठी भांडवल. तुम्ही या कर्जाचा वापर खाजगी कामांसाठी जसे घर बांधणे, गाडी खरेदी करणे करू शकत नाही. इतर बिझनेस लोनच्या तुलनेत मुद्रा लोनचा व्याजदर बराच कमी असतो, जरी प्रत्येक बँकेत थोडा वेगळा असू शकतो. कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला तीन ते पाच वर्षांचा वेळ मिळतो. हे कर्ज कोणाला मिळू शकते? हे कर्ज नॉन कॉर्पोरेट आणि नॉन फार्म व्यवसायांना दिले जाते. म्हणजेच तुमची मोठी कंपनी पीव्हीटी एलटीडी नसावी आणि तुमचा व्यवसाय शेतीशी संबंधित नसावा. हे कर्ज छोटे दुकानदार, सलून व ब्युटी पार्लर चालवणारे, फळभाजी विकणारे, छोटे मॅन्युफॅक्चरिंग युनिट जसे पापड, लोणचे, अगरबत्ती बनवणारे, सर्व्हिस सेक्टर, दुरुस्ती, टेलरिंग, रिक्षा किंवा टॅक्सी चालक अशा छोट्या व्यापाऱ्यांना दिले जाते. आता जाणून घेऊया अर्ज कसा करायचा. मुद्रा कर्ज घेण्याचे दोन मार्ग आहेत. ऑफलाईन पद्धत. दोन. ऑनलाईन पद्धत. तुम्ही तुमच्या जवळच्या कोणत्याही सरकारी बँकेत, खाजगी बँकेत, ग्रामीण बँकेत किंवा एनबीएफसी वित्तीय संस्थेत जाऊन मुद्रा कर्जासाठी चौकशी करू शकता आणि तिथेच अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धत. तुम्ही सरकारच्या अधिकृत पोर्टल उद्यमी मित्रावर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. तिथे तुमची संपूर्ण माहिती अपलोड करून तुम्ही अर्ज भरू शकता. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, निवासाचा पुरावा, लाईट बिल किंवा रेशन कार्ड, व्यवसायाचा पुरावा, शॉप ॲक्ट लायसन्स, उद्योग आधार, पासपोर्ट साईज फोटो. मित्रांनो, जर तुमच्याकडे व्यवसायाची एक चांगली आयडिया आहे पण पैशांच्या कमतरतेमुळे तुम्ही थांबला आहात, तर प्रधानमंत्री मुद्रा योजना तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. माझा एक सल्ला लक्षात ठेवा. बँकेत अर्ज करण्यापूर्वी तुमच्या व्यवसायाचा एक छोटा प्रोजेक्ट रिपोर्ट नक्की बनवा. तुम्हाला किती पैसे हवेत, तुम्ही ते कसे वापराल आणि कसे परत कराल याचा स्पष्ट प्लॅन जर तुम्ही बँकेला सांगितला तर तुमचे कर्ज लवकर मंजूर होण्याची शक्यता वाढते. तर मित्रांनो, तुम्हाला प्रधानमंत्री मुद्रा योजनेची ही माहिती कशी वाटली मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी तुम्हाला जी माहिती सांगितली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ही माहिती तुमच्या मित्रांना आणि मैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा मिळू शकेल. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.